छत्रपती शिवाजी महाराज हा चरित्रग्रंथ डॉक्टर प्र न देशपांडे यांनी लिहिलेला असून महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबई यांनी तो प्रकाशित केलेला आहे. या ग्रंथाची प्रथम आवृत्ती पंधरा ऑगस्ट दोन हजार दोन रोजी प्रसिद्ध झाली असून द्वितीय आवृत्ती जुलै दोन हजार सात मध्ये प्रकाशित झालेली आहे. या ग्रंथाला निवेदन महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ मुंबईचे अध्यक्ष श्री रारण बोराडे यांनी दिलेला आहे. या ग्रंथाला तेरा प्रकरण असून आपण प्रकरण निहाय एक एक भाग पाहणार आहोत. निवेदन. लोकोत्तर व्यक्तींच्या व्यक्तिमत्वाचा शोध घेण्याचा कितीही प्रयत्न केला तरी तो कधीही पुरेसा आणि समाधानकारक असत नाही. छत्रपती शिवाजी महाराज हे अशा व्यक्तींपैकी एक होते. शिवाजी महाराजांचे जीवन, त्यांनी घडवलेला इतिहास हा केवळ मराठी भाषा असलेल्या अभ्यासकांचा, सृजनशील लेखकांच्या लेखनाचा विषय झालेला नाही, तर इतर भारतीय भाषांतील अभ्यासकांच्या, लेखकांच्या लेखनाचा विषय झालेला आहे. अशा या लोकोत्तर पुरुषाच्या जीवनाचा व त्यांनी घडवलेल्या इतिहासाचा मोजक्या पण नेमक्या शब्दात परिचय व्हावा म्हणून श्री शिवाजी महाराजांवर एक छोटेखानी चरित्र ग्रंथ लिहून देण्याची विनंती महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळानं डॉक्टर प्र न देशपांडे यांना केली. शिवाजी महाराजांनी शासनात शिस्तबद्धता निर्माण केली, न्यायदानात निस्पृहता दर्शविली, गैरकारभार करणाऱ्या अधिकाऱ्यांना मुलाहिजा न ठेवता समज दिली, पश्चाताप दग्ध होऊन परतलेल्या वतनदारांना अभयदान दिलं, सर्व धर्मांना समान लेखलं, साधू संतांचा यथोचित आदर केला. परंतु त्याहीपेक्षा महत्त्वाची गोष्ट आढळते ती म्हणजे रयतेची काळजी. रयतेला लेकराप्रमाणे जपणारा हा राजा केवळ महान युगपुरुष नव्हता, तर मानवतेचे उत्कट तत्वज्ञान सांगणाऱ्या व आचरणाऱ्या महात्म्याप्रमाणे तो वंदनीय थोर पुरुष होता. हा या ग्रंथाचा डॉक्टर प्र न देशपांडे यांनी केलेला समारोप वाचल्यानंतर त्यांनी आमची विनंती सन्मानित केल्याचं स्पष्ट होते. डॉक्टर प्र न देशपांडे यांचे आम्ही आभारी आहोत. मुंबई, दिनांक सोळा जुलै दोन हजार दोन. रारण बोराडे, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ, मुंबई. आता पाहूया प्रकरण पहिले, शिवपूर्वकाल. म प्रास्ताविक. मध्ययुगीन भारताच्या इतिहासात मराठ्यांची कामगिरी महत्त्वपूर्ण मानली जाते. महाराष्ट्राच्या एका कोपऱ्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी सतराव्या शतकामध्ये महाराष्ट्र राज्याची स्थापना केली. या स्वराज्याचा विस्तार अठराव्या शतकाच्या अखेरीपर्यंत जवळजवळ संपूर्ण भारतामध्ये झाला. एकोणीसाव्या शतकाच्या प्रारंभी भारतामध्ये साम्राज्य स्थापन करताना इंग्रजांना मराठ्याबरोबर प्रखर झुंज द्यावी लागली, कारण त्या काळात मराठे उत्तर आणि दक्षिण भारतामध्ये अत्यंत प्रभावशाली होते.
म्हणूनच केवळ महाराष्ट्राच्याच नाही तर भारताच्या इतिहासामध्ये मराठ्यांच्या कामगिरीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतर मध्ययुगीन राज्यकर्त्यांप्रमाणे शिवाजी महाराजांनी आपल्या वंशाचे राज्य स्थापन केले नव्हते. त्यांनी स्थापन केलेल्या राज्याला महाराष्ट्र राष्ट्र राज्य असं नामाभिधान होतं आणि महाराष्ट्रातील जनता हे राज्य म्हणजे आपले राज्य आहे असे मानत होती. खुद्द शिवाजी महाराजांची अशी भूमिका होती की हे राज्य रयतेचे असून सर्व जाती धर्माच्या लोकांना, साधू संतांना आणि महिलांना या राज्यामध्ये सुरक्षितता आणि निर्भयता प्राप्त झाली पाहिजे. या ध्येय धोरणासाठी महाराजांनी आयुष्यभर प्रयत्न केले. मराठ्यांची अस्मिता जागृत केली. मराठा तितुका मिळवावा हा मंत्र सांगून लढाऊ वृत्तीच्या मराठ्यांमध्ये संघटन निर्माण केले. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत मुघल आणि शाही राजवटींना निष्प्रभ करून मराठ्यांच्या राज्याचा विस्तार केला. हा सारा इतिहास लक्षात घेतल्यास छत्रपती शिवाजी महाराज हे भारताच्या इतिहासात अद्वितीय राज्यकर्ते होऊन गेले याची खात्री पटते. सतराव्या शतकात जेव्हा शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली तेव्हा महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती स्वराज्य स्थापनेला अत्यंत प्रतिकूल होती. राजकीय परिस्थिती. तेराव्या शतकाच्या अखेरीस महाराष्ट्रामध्ये देवगिरीच्या यादवांची सत्ता होती. उत्तरेमध्ये सुलतानशाही तेराव्या शतकाच्या प्रारंभी स्थापित झाली असली तरी दक्षिण भारतामध्ये या शाही राजवटीचा प्रवेश झालेला नव्हता. इसवी सन बाराशे पंच्याण्णव मध्ये दिल्लीचा सुलतान जलालुद्दीन खिलजी याचा पुतण्या अल्लाउद्दीन याने दक्षिणेवर स्वारी केली आणि देवगिरीचा राजा रामदेवराव यादव याचा पराभव करून रामदेवरावास आपले मांडलिकत्व पत्करण्यास भाग पाडले. या अपूर्व विजयानंतर अल्लाउद्दीन उत्तरेमध्ये गेला आणि आपला चुलता जलालुद्दीन याचा खून करून त्याने दिल्लीची सत्ता बळकावली. खिलजीच्या स्वारीमुळे दक्षिणेत सुलतानशाहीचा प्रवेश झाला. इसवी सन तेराशे सतरा मध्ये मुबारक खिलजी याने दक्षिणेवर स्वारी करून यादवांच्या सत्तेचा शेवट केला. या घटनेबरोबरच उत्तर भारताप्रमाणे महाराष्ट्रातील सुलतानी सत्ता प्रस्थापित झाली. त्यानंतर काही वर्षातच म्हणजे इसवी सन तेराशे चोवीस मध्ये दिल्लीत राज्यक्रांती झाली आणि तुघलक घराण्याची सत्ता प्रस्थापित झाली. मोहम्मद तगलकाच्या काळात दक्षिणेतील मथुरेपर्यंतचा भाग सुलतानशाहीच्या प्रभावाखाली आला, परंतु तगलकांचं वर्चस्व दक्षिणेत फार काळ टिकू शकले नाही. इसवी सन तेराशे सत्तेचाळीस मध्ये अल्लाउद्दीन हसन गंगू बहमनी याने दक्षिणेत स्वतंत्र राज्य स्थापन केले. या बहमनी राज्यात जवळजवळ संपूर्ण दक्षिण भारत समाविष्ट होता.
एकसंघी बहमनी राज्य सुमारे दीडशे वर्षे टिकून राहिले. या काळात दक्षिणेतील विजयनगर साम्राज्याने इसवी सन तेराशे छत्तीस ते पंधराशे पासष्ट बहामनीशी झुंज देऊन आपली संस्कृती संपन्न स्थानिक सत्ता टिकवून धरली. परंतु महाराष्ट्रात मात्र बहामनीची प्रभावी सत्ता असल्यामुळे लोकजीवन मरगळून गेले होते. प्राचीन वैभव कोसळून गेले होते. चैतन्य आटून गेले होते. बहामनींची राजकीय पकड फार घट्ट असल्यामुळं स्थानिक लोकांना राजकारणामध्ये नगण्य स्थान होते. अशा परिस्थितीत एकोणावीसशे चाळीसच्या सुमारास एकसंघी बहामनी राज्याला तडा गेला आणि त्याची पाच शकले झाली. पाच स्वतंत्र शाही राजवटी प्रस्थापित झाल्या. निजामशाही अहमदनगर, आदिलशाही विजापूर, कुतुबशाही गोवळकोंडा, बरीदशाही बिदर आणि इमादशाही वऱ्हाड. दक्षिणेत एकसंघी बहामनी सत्ता असताना खानदेशात मात्र फारुकी घराण्याची स्वतंत्र राजवट होती. ही राजवट इसवी सन सोळाशे एक पर्यंत म्हणजे मुघलांचा दक्षिण भारतात प्रवेश होईपर्यंत टिकून राहिली. बहामनी राज्याचं विभाजन होऊन ज्या पाच शाही राजवटी निर्माण झाल्या त्यांचे आपापसात संघर्ष चालू होते. या संघर्षात इमादशाही हे राज्य नष्ट होऊन गेले. दक्षिण भारतात शाही राजवटीचे हे संघर्ष चालू असतानाच उत्तर भारतामध्ये इसवी सन पंधराशे सव्वीस मध्ये सुलतानशाहीतील शेवटच्या घराण्याचा म्हणजेच लोधी घराण्याचा पराभव करून बाबराने मुघल घराण्याची सत्ता दिल्लीवर प्रस्थापित केली. दिल्लीवर मुघलांची सत्ता प्रस्थापित झाली. त्याच सुमारास पोर्तुगीजांनी इसवी सन पंधराशे दहा मध्ये गोव्यावर सत्ता प्रस्थापित केली. पोर्तुगीजानंतर पुढे डच, इंग्रज आणि फ्रेंच यांनी शाही घराण्यांकडून परवाने मिळवून भारताच्या किनारपट्टीवर ठिकठिकाणी वखारी घातल्या आणि काही बंदरांवर घट्ट पकड निर्माण केली. अशा प्रकारे सोळाव्या शतकाच्या पूर्वार्धात मुघल व पोर्तुगीज या सत्तांचा उदय झाला आणि काही पाश्चात्य सत्ता आपला प्रभाव निर्माण करण्याचा प्रयत्न करू लागल्या. इसवी सन पंधराशे पासष्ट मध्ये आणखी एक निर्णायक स्वरूपाची घटना घडली. दक्षिणेतील शाही राज्यकर्त्यांनी तात्पुरती एकजूट करून तालीकोटच्या लढाईत विजयनगरच्या सम्राटाचा पराभव केला आणि दक्षिणेत असलेली एकमेव प्रभावशाली स्थानिक सत्ता नष्ट केली. या घटनेनंतर शाही राजवटीतील आपापसातील संघर्ष पुन्हा उफाळून आले. दरम्यान उत्तर भारतामध्ये मुघलांनी आपला प्रभाव निर्माण केला होता आणि दक्षिण भारतामध्ये सत्ता विस्तार करण्याची आकांक्षा बाळगून मुघल होते. सम्राट अकबराने सोळाव्या शतकाच्या अखेरीस दक्षिण भारतामध्ये प्रवेश करून खानदेशातील फारुकी घराण्याचा शेवट केला आणि त्यानंतर मुघलांनी अहमदनगरपर्यंत मजल मारून शाही राजवटींपुढे आव्हान निर्माण केले.
अकबरानंतर मुघल सम्राट शहाजहान याने इसवी सन सोळाशे छत्तीस मध्ये दक्षिणेतील स्वारी केली आणि आदिलशहा बरोबर तह करून त्याच्या मदतीने अहमदनगरची निजामशाही नष्ट केली. ही घटना मराठ्यांच्या इतिहासात महत्त्वपूर्ण मानली जाते. शिवाजी महाराजांचा उदय होण्याच्या सुमारास आदिलशाही आणि कुतुबशाही या दोन शाही राजवटी आणि दक्षिणेत नव्यानं प्रभाव निर्माण करणारी मुघल सत्ता अशा तीन बलाढ्य राज्यसत्ता महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात होत्या. सामाजिक परिस्थिती. एकसंघी बहमनी साम्राज्याच्या कालखंडात म्हणजेच इसवी सन तेराशे सत्तेचाळीस ते चौदाशे नव्वद या कालावधीत दक्षिणेतील विशेषतः महाराष्ट्रातील समाजजीवन तेजोहीन बनले होते. क्षात्रवृत्तीच्या मराठ्यांना बहमनी राजवटीत कोणतेही राजकीय स्थान मिळू शकले नाही. फारसी भाषा ही राजदरबारी भाषा असल्यामुळे व्यवहारामध्ये तिचा उपयोग सुरू झाला. फारसीबरोबर दख्खनी, हिंदी व उर्दू भाषेचं महत्त्व वाढले. शिक्षण व्यवस्था नसल्यामुळे सर्वसामान्य समाज निरक्षर राहिला. या समाजामध्ये अज्ञान वाढले, अंधश्रद्धा वाढल्या. बहमनी राजवटीतील लोकांच्या धर्मश्रद्धा अत्यंत चिवट होत्या. चातुर्वर्ण्य, जाती, उपजाती यांचं प्राबल्य सर्व समाजावर होतं. जाती व्यवस्थेमुळे हिंदू समाज एकसंघी राहू शकला नाही. हलकी कामे करणाऱ्या जातींनी अस्पृश्य समजण्यात येऊ लागले. परिणामी हा समाज पूर्ण दरिद्री व अज्ञानी राहिला. स्पृश्य जातींकडून अस्पृश्य जातींवर अन्याय होत असे. त्यामुळे अस्पृश्यांचे जीवन अधिकच केविलवाणे झाले होते. जाती व्यवस्थेच्या या दुष्परिणामामुळे हिंदू धर्मियांचे संघटन होऊ शकले नाही. शस्त्र आणि शास्त्र यापासून बहुजन समाज वंचित राहिला. स्त्रियांना समाजात दुय्यम स्थान प्राप्त झाले होते. बालविवाह, विषमविवाह, सतीची चाल, विधवांना उपेक्षित स्थान, निरक्षरता, पुरुष जातीचे वर्चस्व यामुळे स्त्रियांचे जीवन पराधीन झालेले होते. बहमनी राजवटीत महाराष्ट्रातील ग्रामीण जीवन फारसे बदलले नाही. परंपरागत गावकीचे अधिकार पाटील कुलकर्णी आणि देशमुख देशपांडे यांच्याकडे अबाधित राहिले होते. वतनदारांच्या दृष्टीने केवळ राज्यकर्ते बदलले होते. त्यांच्या अधिकारात कोणताही बदल झालेला नव्हता. बहमनी राज्यकर्त्यांनी परंपरागत ग्रामीण जीवनात कसलाही हस्तक्षेप केला नाही. महसूल गोळा करण्याचे काम वतनदाराकडे ठेवणे त्यांना सोयीचे वाटले. प्रांताचे अधिकारी आणि वरिष्ठ अंमलदार ही पदे मात्र विश्वासातील मुसलमानांकडे राहतील याची खबरदारी बहमनी राज्यकर्त्यांनी घेतली. लष्करामध्ये स्थानिक हिंदूंना कसलेही स्थान नव्हते. एवढेच नव्हे तर दक्षिणेत स्थायिक झालेल्या मुसलमानांना राजकारणामध्ये विशेष स्थान राहिले नाही. तुर्कस्तान, अरबस्तान, इराण या देशातून आलेल्या मुसलमानांना राजकारणामध्ये स्थान मिळू लागले आणि यातूनच पुढे परदेशी मुसलमान आणि स्थानिक मुसलमान यांच्यामध्ये संघर्ष पेटू लागला.
बहामनी राज्यकर्त्यांची महाराष्ट्रातील समाजजीवनावर पकड असतानाही वारकरी संप्रदायाचे भक्तिमार्गातून समाज सुधारणा घडविण्याचे आणि समाज संघटन करण्याचे कार्य अविरतपणे चालू होते. संत भानुदास, दामाजी, कान्होपात्रा, सेना न्हावी यासारख्या संतांनी ज्ञानेश्वर नामदेवांपासून चालत आलेली वारकरी संप्रदायाची वाटचाल पुढे चालू ठेवली. वारकरी संप्रदायाचे कार्य अतिशय मोलाचे असून त्यामुळे समाजजीवनात स्थैर्य कायम राहिले. एकसंगी बहमनी राजवटीतून सुफी पंथाचे अनेक साधू दक्षिण भारतात स्थायिक झाले. राजाश्रयाच्या आधाराने त्यांनी आपल्या पंथाचा प्रसार केला, परंतु हा प्रसार विशेषतः शहरी भागापुरता मर्यादित राहिला. शाही राजवटीतील महाराष्ट्र. मागे सांगितल्याप्रमाणे पंधराव्या शतकाच्या अखेरीस एकसंगी बहामनी साम्राज्याची शकले होऊन पाच शाही राजवटी उदयाला आल्या. त्या म्हणजे बिदरची बरीदशाही, विजापूरची आदिलशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही, वऱ्हाडची इमादशाही आणि अहमदनगरची निजामशाही. यापैकी दोन शाही राजवटी स्थानिक मुसलमान नेत्यांनी स्थापन केल्या होत्या. उरलेल्या तीन राजवटीपैकी एक राजवट जॉर्जियामधून आलेल्या मुसलमान नेत्यांनी आणि दोन राजवटी तुर्कस्तानमधून आलेल्या मुसलमान नेत्यांनी स्थापन केल्या होत्या. शेवटच्या दोन शाही राजवटीचे संस्थापक हे मूलतः हिंदू होते आणि स्थानिक जनतेला त्यांच्याविषयी आपुलकी वाटत होती. या पाचही राजवटीत आपापसात संघर्ष करीत राहिल्या आणि अशा या संघर्षमय काळात सोळाव्या शतकाच्या अखेरीस बलाढ्य मुघलांनी दक्षिणेत प्रवेश केला. तेव्हा आपापसात लढणाऱ्या शाही राजवटींना आणखी एका बलाढ्य शत्रूशी लढा देणं क्रमप्राप्त झालं. आपापलं सामर्थ्य टिकविण्यासाठी शाही राज्यकर्त्यांनी स्थानिक हिंदूंची मदत घेण्यास सुरुवात केली. त्यातून महाराष्ट्रात मराठ्यांचा उदय झाला. शाही राज्यकर्त्यांच्या लष्करातही मराठ्यांना स्थान प्राप्त झाले. इसवी सन सोळाशे सव्वीस मध्ये आदिलशहाने बिदरची बरीदशाही खालसा केली. त्यापूर्वी इसवी सन पंधराशे चौऱ्याहत्तर मध्ये मुर्तुजा निजामशहा याने वऱ्हाडची इमादशाही नष्ट करून तो प्रदेश आपल्या राज्याला जोडला होता. अशा प्रकारे सतराव्या शतकाच्या प्रारंभी दक्षिण भारतात आदिलशाही, निजामशाही आणि कुतुबशाही या तीन शाही राजवटी अस्तित्वात होत्या. मुघलांशी या राजवटीचे संघर्ष चालूच होते. मराठ्यांचा उदय आणि उत्कर्ष होण्यास ही परिस्थिती कारणीभूत ठरली. मराठ्यांचा उदय. बहमनी साम्राज्याच्या विभाजनानंतर स्थानिक हिंदूंना शाही राजवटीत काही प्रमाणात स्थान मिळू लागले, याचा उल्लेख मागे केलेला आहेच. मात्र सोळाव्या शतकामध्ये शाही राजवटीत स्थानिक हिंदूंना मर्यादित प्रमाणात स्थान मिळालेले दिसून येते. बुरहाने मासीर या समकालीन ग्रंथावरून दलपतराय, कान्हू नरसी, साबाजी इत्यादी हिंदू व्यक्तींनी शाही राजवटीत अधिकारपदे भूषवली असे दिसून येते.
सोळाव्या शतकाच्या अखेरीस मुघलांनी दक्षिणेत प्रवेश केल्यानंतर शाही राजवटींनी आपले सामर्थ्य वाढवण्यासाठी स्थानिक हिंदूंना लष्करात आणि मुलकी व्यवस्थेत मोठ्या प्रमाणावर स्थान देण्यास सुरुवात केली. विजापूरच्या आदिलशहाने आपल्या लष्करास खास मराठा पथक उभारले. गनिमी काव्याने लढाई करण्यास हे पथक अतिशय निष्णात होते. आदिलशाहीप्रमाणे निजामशाही मराठ्यांना लष्करात प्रवेश तर मिळालाच, पण त्याचबरोबर अधिकारांच्या जागाही मिळू लागल्या. प्रामुख्याने लढाऊ वृत्तीच्या मराठ्यांना शाही राजवटीत मुर्दुमकी गाजवण्याची संधी प्राप्त झाली. त्यातूनच मराठ्यांचा उदय होऊन काही मातब्बर मराठा घराण्यांचा उत्कर्ष झाला. आदिलशाहीमध्ये चंद्रराव मोरे, झुंजारराव घाटगे, माने, घोरपडे, डफळे, सावंत, नाईक निंबाळकर इत्यादी मराठा सरदारांचा उत्कर्ष झाला. निजामशाहीमध्ये जाधवराव आणि भोसले या दोन मराठा घराण्यांचा उत्कर्ष झालेला आढळून येतो. अहमदनगरच्या निजामशाहीत उत्कर्ष पावलेले जाधवराव हे घराणे मूळचे वऱ्हाडमधील सिंदखेड या गावचे होते. देवगिरीच्या यादवांच्या वंशाशी हे घराणे संबंधित होते असे म्हटले जाते. सोळाव्या शतकाच्या अखेरीस लखुजी जाधवराव हे निजामशाहीतील मोठे प्रस्थ होते. त्यांची मुलगी जिजाबाई ही शहाजींची पत्नी आणि शिवाजीची आई होय. निजामशाहीमध्ये उत्कर्षात आलेले दुसरे महत्त्वाचे घराणे म्हणजे भोसले घराणे. या घराण्याचा संबंध सिसोदे या राजपूत वंशाशी जोडला जातो. चौदाव्या शतकाच्या उत्तरार्धात सिसोदे घराण्यात भैरवजी उर्फ भोसाजी हा कर्तबगार पुरुष होऊन गेला. त्याच्या नावावरूनच भोसले हे आडनाव पडले असावे असा इतिहासकारांचा तर्क आहे. मात्र भोसले घराण्याची विश्वसनीय वंशावळी बाबाजी भोसले पंधराशे अठ्ठेचाळीस ते पंधराशे नव्याण्णव यांच्यापासून सांगता येते. या वंशातील पुरुषांना राणा अशी पदवी होती. हे इसवी सन चौदाशे सत्तरच्या एका फरमानावरून स्पष्ट होते. कालांतराने भोसले वंशातील पुरुष राणाऐवजी राजा ही पदवी धारण करू लागले. बाबाजी भोसले हे मराठवाड्यातील वेरूळ या गावचे पाटील होते. निजामशाही राजवटीत वेरूळजवळ असलेल्या दौलताबाद या किल्ल्याचे विशेष महत्त्व वाढले. बाबाजी भोसले यांनी निजामशाहीत बरीच कर्तबगारी गाजविली म्हणून शाही सुलतानाकडून नगर जिल्ह्यातील पांडेपेडगाव या गावाची जहागीर बाबाजी भोसले यास मिळाली. पांडेपेडगाव हे गाव आदिलशाही व निजामशाही यांच्या सरहद्दीवर असल्याने येथील जहागिरी सांभाळण्याचे काम थोडे जोखमीचे होते. ही कुवत बाबाजीजवळ असल्यामुळे निजामशहाने त्यांना ही जहागिरी दिली असावी. बाबाजी हा चार पाच गावचा मोकादम आणि दोन गावचा देशमुख असल्यामुळे भोसले कुटुंबाची आर्थिक परिस्थिती निश्चितच चांगली होती.
बाबाजीची दोन मुले विठोजी आणि मालोजी हे कर्तबगार निघाले. इसवी सन पंधराशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद मध्ये कोल्हापूर येथे झालेल्या लढाईत मालोजी व विठोजी यांनी मोठा पराक्रम गाजविला. बुरहान निजामशहाने या दोन्ही भावांना दीड दीड हजारांचा सरंजाम देऊन त्यांना बढती दिली. या सरंजामात शिवनेरी किल्ल्यासह जुन्नर परगणा मालोजी व विठोजी यांच्याकडे वहिवाटीस आला. या सुमारास मालोजीचे वय केवळ चौदा पंधरा वर्षाचे होते. इसवी सन पंधराशे एक्क्याण्णव ते पंधराशे पंच्याण्णव या काळात आदिलशाही आणि निजामशाही यांच्यात जबरदस्त संघर्ष चालू होता. या संघर्षात निजामशहाच्या वतीने मालोजीने अनेक लढायांमध्ये पराक्रम गाजविला. त्याबद्दल बुरहान निजामशहाने त्यांचा सरंजाम पाच हजारापर्यंत वाढविला. त्यामध्ये सुप्यासारख्या परगणा मालोजीकडे वहिवाटीस आला. बुरहान निजामशहाच्या मृत्यूनंतर अहमदनगरच्या दरबारामध्ये अंतर्गत संघर्ष सुरू झाले. मलिक अंबर आणि मियान राजू या दोन सरदारांमध्ये सत्ता स्पर्धा निर्माण झाल्या. मुर्तुजा निजामशहाला मलिक अंबरचे वर्चस्व तापदायक होईल असे वाटू लागले, म्हणून त्याने मियान राजूवर अधिक जबाबदारी टाकली आणि त्याला अधिक अधिकार दिले. त्यातून मलिक अंबर व राजू यात अनेक चकमकी होऊ लागल्या. मालोजी भोसले हा मलिक अंबरचा पक्षपाती असून इंदापूर परगण्यातील गढीमध्ये तो वास्तव्य करून होता. मियान राजूच्या सैन्याने इंदापूरच्या गडीवर हल्ला केल्यानंतर झालेल्या चकमकीत मालोजी ठार मारला गेला. त्याच्या मृत्यूसमयी त्यांचा मुलगा शहाजी हा केवळ पाच सहा वर्षाचा होता. मालोजीच्या मागे विठोजीने सोळाशे अकरा पर्यंत जहागिरीचा सांभाळ केला. त्याच्या मृत्यूनंतर जहागिरीची जबाबदारी शहाजींकडे आली. मालोजीच्या पत्नी निंबाळकर घराण्यातील असून तिचे नाव दीपाबाई होते. तिला शहाजी व शरीफजी अशी दोन मुले होती. त्या मुलांच्या नावासंबंधी बखरीत दिलेल्या कथांना कोणताही अधिकार नाही. या चरित्रग्रंथात व्यक्त केलेली मतं ही स्वतः लेखकाची असून या मताशी साहित्य आणि संस्कृती मंडळ व महाराष्ट्र शासन सहमत असेलच असे देखील नाही.